हॅलो.
हॅलो.
हां, ते मी काय म्हणतोय,
हां मी हां बोला ना.
तुम्हाला स्वतःहून कॉल आला होता का तिथे पॉकेट तुमचं राहिलंय म्हणून?
नाही, मी म्हणजे त्यांना फोन केला होता, म्हटलं तुमच्या गाडीमध्ये माझं पाकीट राहिलं म्हटलं, तर ते मला अजय सर म्हणले की हां म्हणे आहे म्हणे पॉकीट, मी ठेवलेलं आहे म्हणे, माझ्याकडे आहे म्हणे पॉकीट तुझं.
अच्छा, आणि हा हे कुठे चाकण पुण्याला राहतात ना आता आपण ज्याच्यासोबत बोलतो ते?
हां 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 तिथंच हे याच्यामध्ये राहतात,
आणि ते अजित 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 सर कुठे राहतात?
ते फुरसुंगीमध्ये राहतात तिथंच.
हां, मग मग त्यांना कॉल करून किती वर्ष झालं?
हां, आम्ही आत्ता त्यांना आत्ता 2 महिने झाले, म्हणजे मग दरवेळेस तसा कॉल करतो ना, ते मला तसेच सांगू राहिले ते, म्हणजे फोन उचलत नाही, उचलला तर असं बोलतात आणि कट करून टाकतात.
बरं, आणि पैसे कसलं मागतात?
पैसे ते म्हणू लागले की तू जे ॲडव्हान्स घेतले होते ना पैसे, म्हणजे समजा मी आता 15 दिवस झाले, मी त्यांना म्हणलं मला 1000 रुपये द्या म्हणलं बा थोडं गरज आहे, तर मग त्यांनी मला दिले, तर ते पैसे मला परत मागतात ते.
अच्छा, पण तू तिथे काम करायचं ना, पेमेंटमधून काहीतरी काटले असेल त्यांनी.
नाही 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 नाही, ते थोडं माझं घरी थोडं प्रॉब्लेम झाले, वडील वारले होते थोडे, त्याच्यामुळे मी जाऊ शकलो नाही परत. त्यांना मी येतो म्हटलं, पण मग आता ते असं झाल्यामुळं मला काही जातच नाही झालं.
बरं, ते काय म्हणतात, किती हजार घेतले का तू?
हां, 1000 रुपये घेतले होते मी त्यांच्याकडून.
अच्छा, मी काय म्हणतो ऐकून घे.
हां
जेव्हा सीधी उंगली से घी नहीं निकलता ना, तेव्हा उंगली टेढ़ी करनी पडती. तसा तुला मी सांगतो, ऐकून घे. ते काय म्हणतात, पैसे दे पॉकेट देतो ना, त्यांना सांगायचं हो सर, तुमचे पैसे देतोय मी, माझं पॉकेट द्या,
हां हां बरं.
असं म्हणायचं. आणि हो हॅलो, आणि मग मालक कोण आहे मग त्याचं नेमकं?
हां हां बोला ना. ते हेमंत, आता आपण बोललो त्याचसोबत, ते मालकच होता, गाडी मालक.
तो स्वतः मालक होता का?
हां, आता आपण बोललो ना, हां ते मालकच होता गाडीचा, आणि सुपरवायझर पण आहे प्लस त्या कंपनीचा.
हां हां, असं का? आणि हे कंपनी कसली आहे?
हे IT park आहे सर, ते याचे ऑनलाईनचे वर्क राहतात त्यांचे तिथं IT पार्कमध्ये.
असं का?
हां, पिकअप आणि ड्रॉप करावं लागत होता, तिथं जॉबला होतो मी ड्रायव्हर म्हणून.
हम्म, हम्म. चालतंय चालतंय. मी काय म्हणतोय, आता रात्र झाले, कॉल वगैरे उचलला नाही तो.
हां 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 बोला ना.
हॅलो, मी सकाळी 10 वाजता कॉल करतोय, ते सांगतोय त्या सरांना, कारण का हे येड्यात काढत असतात.
हां हां बरं.
माणूस
हो ना हो ना
आपल्या पोटासाठी दिवस रात्र झटतोय आणि यांना जाणीव नव्हतं.
सर, मी त्यांना विशाल भैया, मी त्यांना एवढं पण बोललो, म्हणलं तुम्ही मला डॉक्युमेंट नका देऊ, मला फोटो तरी द्या म्हणलं, कारण मला अर्जंट काम पडलं होतं. तर त्यांनी ते पण नाही, ते मला असंच करू लागले, म्हणे नाही म्हणे आम्ही देत नाही म्हणे, असं तसं, तुला करून घे म्हणे, तुला काय करायचं ते ते म्हणजे असं.
असं का? म्हणजे तुला वाटतंय का कन्फर्म त्यांच्याकडे आहे?
हां, आहेच त्यांच्याकडे, मला माहिती आहे, कारण मला ते बोलले ना आहे म्हणून आमच्याकडे पाकीट, तू ये म्हणलं इथं आणि पैसे दे आम्हाला आणि पाकीट घेऊन जा म्हणले.
चालते सर, उद्या मार्ग काढतो त्याचं. अरे का रात्र वगैरे झालंय.
मी कंटाळलो, मी म्हणलं आता तुम्हालाच फोन लावा म्हणलं, कारण हेच काहीतरी करू शकत म्हणलं, आता काय आखरी उमेद म्हणलं, आता हेच काय ना काय करतील म्हणलं. ते डॉक्युमेंट मी लय अवघड, म्हणजे लय झालं असं, काय सांगू तुम्हाला.
कसं आहे कसं आहे, आता तू पण अडला गेला आणि त्यामुळे कसं प्रेमाने त्यांना समजावं लागतं.
हो ना.
सांगतो त्यांना मी प्रेमाने, असलं ना देऊन टाकतील ते.
स्वभाव कसा आहे त्याचा स्वभाव?
हां. स्वभाव आता आपल्यासोबत तर कंपनीत तर चांगली राहिली, पण आता ते इकडं आल्यापासून तर थोडं जरा ते हेच करू लागले आता.
अच्छा अच्छा, तरी पण म्हणजे रागीट स्वभावाचे आहेत का प्रेमळ स्वभावाचे, तुझं काय म्हणजे तरी असेल ना एक्सपिरियन्स?
हां, थोडं म्हणजे एवढे पण काही हे नाही आहेत ते, पण आता तेव्हापासून जरा बेजार करू लागले ते पॉकेट द्यायचं म्हणलं तर.
अच्छा अच्छा, असं का?
हां.
हो चालतंय. सकाळी मला कॉल कर ना, तर मी करतो 10 वाजता. ओके.
हां, मी तुम्हाला नंबर टाकून देतो लागला तर व्हॉट्सअपला.
नाही नाही, हां टाकून दे व्हॉट्सअपला. हा 100-150 काही जास्त पण मेसेज असतात, वेळ भेटत नाही.
हां.
चालेल, कॉल करून मी उद्या. हां चालेल.
हो हो, चालेल मग. हो.